मी Sangeeta Joshi आज तुम्हाला Gazal वाचून दाखवणार आहे. ती देवप्रिया या वृत्तातली आहे. नार नाना नार नाना नार नाना नारना असं त्या वृत्ताचं वजन आहे. चंद्र आता मालवू, आपण दिवे मालवतो तसं चंद्र आता मालवू आता कहाणी संपली. चंद्र आता मालवू आता कहाणी संपली. वाळला निशिगंध आता रातराणी संपली. वाळला निशिगंध आता रातराणी संपली. उंच आभाळी झुला बांधून झोके घेतले. उंच आभाळी झुला बांधून झोके घेतले. भोवळी आल्या सुरांना धुंद गाणी संपली. भोवळी आल्या सुरांना धुंद गाणी संपली. पुढचा शेर आहे का? लोपल्या वाळूत ओल्या पावलांच्याही खुणा. लोपल्या वाळूत ओल्या पावलांच्याही खुणा. स्पर्शिले होते किनारे ती निशाणी संपली. ती निशाणी संपली. शब्द झालेले मुके. एवढं सगळं झाल्यावर शब्द मौनच होणार. शब्द झालेले मुके अन आसवे ही कोरडी. शब्द झालेले मुके अन आसवे ही कोरडी. कापऱ्या ओठात आलेली विराणी संपली. विराणी संपली. आणि शेवटचा शेर बघा. तुम्हाला वाटेल की तुमच्याही स्वप्नात असं काहीतरी होतं, तेच हे स्वप्न या शेरात साकार केलंय. तो निळा घोडा, तो निळा घोडा कुठे साता समुद्रा पारचा. तो निळा घोडा कुठे साता समुद्रा पारचा. हाय तो राजा कुठे, हाय तो राजा कुठे शोधित राणी संपली. हाय तो राजा कुठे शोधित राणी संपली. तुम्हाला Gazal आवडली असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.